लिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नवनाथ भगवान की जय. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. अडबंगनाथ महाराज की जय. गोरक्षे जालिंदर चरपटाश अडभंग काणीपमचिंद्राद्यः चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धः. धन्य धन्य नवनाथा तुमच्या चरणी ठेवितो माथा. आज या ठिकाणी श्री क्षेत्र पिंपरी या गावामध्ये अत्यंत कार्यक्षम व्यक्तिमत्व सन्माननीय श्री राधेश्याम लहारे पाटील यांच्या या वस्तीवरती सुंदर असणारा त्रिदिनी कार्यक्रम या ठिकाणी लहारे पाटलांनी आयोजित केलेला आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम झाला त्या हरिभक्ती पारायण आदरणीय गीताताई धसाळ महाराज यांच्या नेतृत्वाखाली त्रिदिनी हा पारायण सोहळा सुंदर असणारा सुरू झालेला आहे. या ठिकाणी वृक्षारोपण, नवनाथ पारायण, अन्नदान, सत्संग आदी करून कार्यक्रम अचानक या ठिकाणी लहारे पाटलांनी आयोजित केला. आणि या ठिकाणी आज उपस्थित दत्ता पाटील खुळे साहेब, गिरीजी थोरात साहेब, तुवर आबा आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांना धन्यवाद देतो. लहारे पाटलाचं जीवन अत्यंत प्रामाणिक, अत्यंत समाधानकारक आहे. आणि या ठिकाणी आज असणारा हा सुंदर कार्यक्रम राधेश्याम पाटलांनी या आपल्या घरी नवनाथ पारायणाचा ठेवला. कारण नवनाथ पारायण म्हटलं, नवनाथ नाव जरी घेतलं तर जीवनाची व्यथा दूर होते. गुरुवारे भास्करगिरी महाराज माझ्याकडे जेव्हा अडबंगनाथ संस्थानला दरवर्षी भेट द्यायला येतात धर्मनाथ बीज उत्सवाच्या कालखंडामध्ये, ते एकदा म्हणाले होते की नवनाथ वाचता जरी नाही आला, नवनाथ पूर्ण ऐकायला वेळ नाही भेटला, तर नवनाथाच्या नावाचा जप जरी केला तर नाना प्रकारचे संकट पळून जातात. एवढी ताकद नवनाथाच्या नावामध्ये आहे. मग नवनाथ जर वाचला, नवनाथाचं पारायण केलं तर ती शक्ती अनन्यसाधारण आहे. आज चोवीसवा अध्याय माझ्या देखत आपण पूर्ण केला आहे आणि दुसऱ्या दिवसातला हा कार्यक्रम आपला चालू आहे. आणि या ठिकाणी आजची जी कथा आहे ती भर्तरीनाथाची जन्मकथा सुरू झालेली आहे. कारण भर्तरीनाथ महाराज यांचा जो जन्म आहे तो सूर्याच्या तेजापासून आहे. सूर्याचा अंश, सूर्याचं तेज ज्यावेळेस ते वरतून खाली आलं धरणीवरती आणि ते तेज दोन भागामध्ये विभाजन झालं. एका भर्तरी पात्रामध्ये ठेवलं, तिथे भर्तरीनाथ जन्माला आले आणि दुसरं तेज एकीकडे पडलं, त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणचं त्या घटामध्ये पडलं, त्यातून अगस्त्य ऋषी जन्माला आले. मग अगस्तीचाही जन्म सूर्यतेजापासून आहे, भर्तरीचा जन्म सूर्यतेजापासून आहे. ही कथा चोवीसव्या अध्यायात आपली प्रारंभ झालेली आहे. मग भर्तरीनाथ महाराज सूर्यपुत्र आहेत.
त्याला तेज म्हणावा, वीर्य म्हणावा, त्याला असणारा त्याचा अंश म्हणावा, त्या माध्यमातून भर्तरीनाथ महाराजांचा जन्म झाला. भर्तरीनाथ महाराजांचा जन्म झाला. जंगलामध्ये जात असताना ती भर्तरी एका गुहेत ठेवलेली होती आणि गुहेमध्ये भर्तरी असताना त्या ठिकाणी ती भर्तरी ज्यावेळेस मधमाशावरती त्या गर्भाचं पोलन पाश पालनपोषण होऊ लागलं आणि ती भरतरी फुटल्या गेली, एक दगड पडला आणि त्याच ठिकाणी जंगलातून हरणं हरणं चरत होते, हरणं जात होते. एक हरण व्यायला आलेली होती, ती हरण व्याली, तिचं एक पिल्लू आणि तितक्यामध्येच या भरतरी फुटून याच्यातून एक गर्भ बाहेर पडला, एक मुलगा जन्माला आला. हरणाने मागे वळून बघितलं, हरणाने विचार केला, मी एका मुलाला जन्म दिला की दोन? मग ती हरण संभ्रमित झाली. पण या जंगलामध्ये मनुष्य नाहीये, ज्या अर्थी ह्योही मुलगा माझाच असला पाहिजे. त्या हरणाने तिच्या मुलालाही चाटलं आणि यालाही चाटलं आणि तो भरतरीतून जन्माला आल्यामुळे त्या भरतरी पात्रातनं त्याच ठिकाणी त्या हरणाने चाटत चाटत तो हरणाच्याच कळपात राहू लागला, हरणातच लहानच्या मोठा होऊ लागला. आणि लहानचा मोठा हरणाच्या कळपात झाल्यानंतर एक दिवस जयसिंग भट त्याच्या पत्नीसह, रेणुका त्याची पत्नी, जयसिंग भट ज्यावेळेस जात असताना रस्त्याने व्यापाराच्या दृष्टीने जाता जाता त्या जयसिंग भटाने बघितला, हा तर मनुष्य योनीतला मुलगा हरणाच्या कळपात कसा राहतो. नीट ऐका, हरणाच्या कळपामध्ये हा मनुष्य आहे आणि इथे का राहतो, हा प्रश्न त्या जयसिंग आणि रेणुकाला झाला. त्या ठिकाणी ज्या रेणुका आणि जयसिंग भटाने विचार केला, आवाज दिला, बाळा इकडे, बाळा इकडे, पण त्यांनी मनुष्याचा आवाज कधी ऐकलंच नाही. तो घाबरला, हरणाच्या कळपात पळू लागला आणि त्याच ठिकाणी पळता पळता जयसिंग आणि रेणुकाने त्या बाळाला धरलं, सांगितलं, अरे तू मनुष्य आहेत, हरणाच्या कळपात का? तू आमच्यासारखा मानव आहेत, हरणाच्या कळपात का राहतोस? त्यावेळेस त्याला बोलता येत नाही, पशुच्याच भाषा बोलत होता आजपर्यंत, पशु संगतीत राहत होता, संगतीचा मोठा परिणाम असतो आणि परिणाम त्या ठिकाणी झाला. आणि मग मात्र जयसिंग आणि रेणुकाने तो बाळ घेतला आणि त्याला घेऊन ज्यावेळेस जात असताना काशीमध्ये आले, विश्वनाथाचं दर्शन घेतलं आणि भगवान विश्वनाथाच्या दर्शनाला हा मुलगा गेला आणि तो मुलगा तिथूनच म्हणाला, या भर्तरीनाथ, या भर्तरीनाथ, बरं झालं तुम्ही आले दर्शनाला. त्या पिंडीतून आवाज आला आणि मग जयसिंग आणि रेणुकाने विचार केला, ज्या अर्थी पिंडीतून हा आवाज आला, ज्या अर्थी हा बाळ बोलू लागला, म्हणजे पिंडीतून आवाज येतोय, ज्या अर्थी शंकर भगवान बोलताय, हा कोणीतरी अवतार अवतीर्ण पुरुष असला पाहिजे.
हा सामान्य नाहीये, हा कोणीतरी अवतारी पुरुष असला पाहिजे. आणि भर्तरीनाथ महाराज दुर्मिळ नारायणाचे अवतार आहे. या दुर्मिळ नारायण, दुर्मिळ नारायण म्हणजे भर्तरीनाथ आहे. आणि या भर्तरीनाथ म्हणाले तुम्ही दुर्मिळ नारायण आहात. आणि ज्यावेळेस पिंडीतून आवाज आला, जयसिंग आणि रेणुका अत्यंत प्रसन्न झाले. त्या दिवशी त्याला त्याचं नाव ठेवलं भर्तरी. भर्तरी नाव ठेवल्यानंतर त्याचं त्रिविक्रमाशी मैत्री झाली, दोघेही आनंदाने राहू लागले. आणि मग मात्र काही कालांतराने त्याचं लग्न पिंगले संग झालं. पिंगला हे त्याची पत्नी, भाऊ मिळाला होता त्रिविक्रम, विक्रम हा भाऊ आहे आणि पत्नी तिचं नाव पिंगला आहे. पण दोघांचं एवढं प्रेम होतं, एवढं प्रेम होतं, लहानचा मोठा तो झाला. आणि त्यावेळेस त्याचे पिंगलेशी लग्न ज्यावेळेस झालं तो अत्यंत प्रेम तिच्यावर करायचा, पिंगलाही त्याच्यावर अत्यंत प्रेम करायची. एक दिवस दोघं पती पत्नी बसलेले असताना मनामध्ये विचार करताय की जर कदाचित तू माझ्यावर एवढं प्रेम करते, जर मला काही झालं तर तू काय करशील? तिनं सांगितलं, स्वामी असं का करतात तुम्ही, असं अश अभद्र बोलू नका, असत्य बोलू नका, अभद्र वाचेतून काढू नका. जर कदाचित असं घडलं तर मी सती जाईल, माझ्या आधी जर तुम्ही गेले तर मी सती जाईल. त्यावेळेस पिंगलेने सांगितलं, त्यावेळेस भर्तरीनाथ म्हणाले, बोलणं फार सोपं असतं, करणं फार अवघड असतं, हे सोपं नाहीये. ते म्हणाली, माझी परीक्षा पाहू नका नाथ, जर कदाचित असं घडलं तर मी सती जाईल, प्राण त्याग करील, तुमच्या विना एक क्षणही मी राहू शकणार नाही. भर्तरी म्हणाला ठीक आहे. बरेच दिवस निघून गेले. भर्तरींनी याने विचार केला, एक दिवस आपली पत्नी आपल्याला म्हणाली होती, एक दिवस शिकारीला जंगलात गेले आणि मनात आलं, पत्नीची आठवण झाली, ती तर मला म्हटली होती, तर खरंच प्रेम करते का नाटक करते, बघायला पाहिजे, परीक्षा घ्यायला पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी जंगलात गेल्यानंतर एक पशु मारला आणि पशु मारून आपले कपडे रक्ताने भरले आणि ते सांगितलं सेवकाला की जा माझ्या पत्नीला दाखवून या. पत्नीला दाखवा म्हटल्यानंतर परिणाम असं झाला, सेवक गेला आणि सांगितलं महाराणीजी अनर्थ झाला. काय झालं? भर्तरीनाथ जंगलामध्ये मारल्या गेले. मारल्या गेले कारण सांगितलेली आज्ञा राजाज्ञा होती. भर्तरींनी सेवकाला सांगितलं होतं पती मारले गेलेले कपडे बघा. असं ज्यावेळेस ऐकलं त्याच वेळेला पिंगलेने चिता रचली आणि चिता रचून प्रदक्षिणा मारल्या अग्नीला आणि चिता रचल्यानंतर त्याच्यामध्ये देह समर्पित केला. बडबड बडबड बड अग्नी पेटला होता, प्रदक्षिणा मारल्या, अग्नीत ती असणारी उडी मारली आणि आपल्या पतीसाठी सती गेली. परिणाम इकडं भरतरी गेलाच नव्हता, फक्त नाटक केलं होतं आणि परीक्षा घेण्याकरता. कारण थट्टा कोणाची करू नका, ध्यानात ठेवा. अशी कशी ही थट्टा भल्या भल्याशी लावती मट्टा. चाष्टा विनोद विचारपूर्वक करा. कधी कधी चाष्टा अंगलट येऊ शकते, विनोद अंगलट येऊ शकतात, थट्टा अंगलट येऊ शकते. ही नवनाथाची कथा सांगते आपल्याला.
भर्तरीचं चरित्र सांगताय. मी आपल्याला सहज विचारलं, कारण कोणत्याही नाथाचं तुम्ही चरित्र सांगितलं असतं. मी नवनाथावरती स्वतः तीन वेळेस, आम्ही बाबूजी लेखक आहे, ग्रंथ तीन प्रकारचे तीन वेळेस लिहिले, चाळीस अध्याय, आणि आता ती कथा संगीतमय महाराष्ट्र भारतभर चालू आहे. आज मला फोन होता की महाराज नवनाथ कथा करायची आहे, चोपडा म्हणून जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, तिथे कथा मागतो भुसावळ आणि चोपडा. तर त्या ठिकाणी माझा मुद्दा असा आहे, भर्तरी परिणाम असा झाला, आज भर्तरी आहे त्याच ठिकाणी जंगलामध्ये फिरतोय. आणि मग मात्र सायंकाळी भर्तरी आला तर इकडं मात्र त्रिविक्रमही बाहेर होता, तोही मथुरेला गेलेला होता, सगळ्या स्त्रियाच राज्यात होत्या, त्यावेळेस पुरुष कोणीच नव्हता सांत्वन करण्याकरता. आणि भर्तरीने आल्यानंतर पाहिलं सगळी प्रजा भर्तरीला पाहून खुश झाली, पण पिंगलेला गेल्यामुळे दुखी झाली. इकडे पिंगला गेली, भर्तरी जिवंत म्हणून बरं वाटलं, पण भर्तरीसाठी पिंगला गेली हे दुःख होतं प्रजेला. भर्तरी म्हणाला मी आलो तरी लोक खुश का नाही, खाली माना का घालतात? आणि मग लक्षात आलं, सगळा वृत्तांत सांगितला की महाराज तुम्ही गेल्याची वार्ता महाराणीला कळाली आणि महाराणीने जिवंत समाधी घेतली, अग्निकाष्ठ घेतलं, सते गेली, तुम्ही मेले म्हणून हे कळालं. तो पळत गेला जंगलात त्या चितेजवळ स्मशानभूमीमध्ये आणि पिंगला पिंगला म्हणणार. तो म्हणाला आता जर माझी पिंगला गेली असेल तर मी सुद्धा गेल्याशिवाय राहणार नाही. चितेत उड्या मारायचा प्रयत्न करायचा आणि सगळ्या भोवतालच्या मंत्र्यांनी धरलं, सावरलं, पण तो ऐकायच्या स्थितीत नव्हता, कोणाचंच ऐकत नव्हता. उडीच मारणार, मरणार, मरायलाच तयार झाला, तो कोणाचंच ऐकेना. सगळ्यांनी सांगून पाहिलं पण तो कोणाचं ऐकत नव्हता. पिंगला पिंगला हे पिंगला हे पिंगला हे पिंगला करू लागला. शेवटी उडी न मारता समजून सांगितलं. तो त्या चितेजवळ बसला. एक दिवस नाही, एक तास नाही, एक दिवस नाही, एक आठवडा नाही, एक महिना नाही, असं करता करता बारा वर्ष तो त्या चितेजवळच बसला, स्मशानातच बसला, पिंगला पिंगला म्हणू लागला. सूर्याला चिंता झाली, त्या पिंगल्याच्या नादामध्ये पिंगला पिंगला करू लागला. सूर्य चिंतातूर झाला. सूर्य म्हणाला जर याने पिंगल्याचंच नामस्मरण केलं तर याचा उद्धार कसा होणार आहे, आत्मकल्याण कसं होणार आहे. सूर्याला चिंता होती. सूर्यदेवाने त्याच ठिकाणी गुरुदेव दत्ताची दत्ताला प्रार्थना केली आणि दत्ताला सांगितलं, महाराज काहीतरी कृपा करा, माझा मुलगा भर्तरी माझाच पुत्र आहे, त्याचं कल्याण झालं पाहिजे. दत्त भगवान म्हणाले माझा शिष्य मच्छिंद्रनाथ आणि त्याचा शिष्य गोरक्षनाथ येईल आणि त्या गोरक्षनाथाकडे मी त्याला उपदेश देईल. नीट ऐका सगळेजण, गोरक्षनाथाकरवी त्याला उपदेश देईल. परिणाम असा झाला आणि मग भगवान दत्तात्रयाने गोरक्षनाथ महाराज मच्छिंद्रनाथांना गोरक्षनाथांना पाचारण केलं, गोरक्षनाथाला आदेश दिला आणि गोरक्षनाथ महाराज गुरुदेव दत्ताच्या आदेशाने त्या ठिकाणी गेले की जिथे हा पिंगला पिंगला जप करत होता.
गोरक्षनाथाने विचार केला, याला उपदेश करावा तर पचणार नाही, पर्यायीने समजून सांगितलं पाहिजे. आणि मग गुरु गोरक्षनाथ महाराज त्यांची आगाध दिलेला. गोरक्षनाथ महाराज म्हटलं की काय वर्णन करावा, नवनाथांचे महामेरू गोरक्षनाथ महाराज आहे, जे कोणाला शक्य नव्हतं, अशक्य होतं, ते गोरक्षनाथांनी शक्य करून दाखवलेलं कार्य आहे. ते गोरक्षनाथ महाराज आले आणि गोरक्षनाथ महाराजांनी गुरु गुरु गोरक्षनाथ महाराज एक नाटक करू लागले. सुंदर असणारं मडकं घडवलं, त्याला रंग बेरंग दिले आणि त्याचं नाव बाटली ठेवलं. त्या मडक्याला बाटली नाव ठेवलं. आणि चालता चालता स्मशानभूमीमध्ये जात असताना हा पिंगला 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 हाय पिंगला हाय पिंगला करू लागला, हाय पिंगला म्हणू लागला. हाय पिंगला करत असताना त्याच ठिकाणी त्याला ठोकर लागली आणि ती जी बाटली म्हणजे मडकं होतं ते धाडकन खाली आदळलं, खाली आदळलं आदळलं मडकं फुटलं. हा म्हणू लागला, हे देवा असं काय झालं, माझी बाटली फुटली, बाटली फुटली, बाटली फुटली. तितक्यामध्ये तो रडू लागला, आक्रोश करू लागला, तोंड बुडवू लागला गोरक्षनाथ. आणि तितक्यामध्ये हा रडणारा आणि पिंगला पिंगला म्हणणारा तो म्हणला, काय वेडा माणूस आहे, काय माणूस एका मडक्यासाठी रडू लागला, हे मडकी किती का आणता येईल, मडकी काय कमी आहे का, मडक्यासाठी रडू लागला. जो रडत होता तो हसू लागला आणि जो हसत होता तो रडू लागला. आतापर्यंत तो रडत होता भरतरी, तो हसायला लागला, काय साधू आहे, काय जोगडा आहे, मडक्यासाठी रडतो, बाटलीसाठी रडतो, असे मडक्यान बाटल्या किती आणून देईल, का रडतोस? तो हसायला लागला. आणि मग हा गोरक्षनाथ मात्र नाटकच होतं, कारण करुणी सायास शिकविती, पर्यायीने शिकवण्याचं कारण होतं. आणि त्याच ठिकाणी गुरु गोरक्षनाथ महाराज मात्र रडत होते, तोंड बडवत होते, माझी बाटली फुटली, माझं मडकं फुटलं. तो म्हणाला, अरे मूर्खा जोगड्या, तुझ्यासारखा साधू, भगवे कपडे घातलेला, जटा वाढलेला, एवढा मोठा साधू दिसतोय, काही कळतंय की नाही तुला? अशाच भाषा आहे त्या नवनाथामध्ये. हे कळतंय की नाही तुला? अरे असं का रडतोस? असे मडके तर मी किती आणून देईल, काय तर रडतो मडक्यासाठी? मडक्यासाठी रडणं योग्य नाही. भरतरीनाथ महाराज त्यावेळेस असं म्हणायला लागले, गुरु गोरक्षनाथ म्हणले, भाऊ तुला माहीत नाही माझं मडकं किती महत्त्वाचं होतं, माझी बाटली किती प्रिय होती, तिच्यासारखी बाटली नाही, तिच्यासारखं मडकं नाही, तिच्यासारखं जगात कोणी नाही, म्हणून मग आता मी रडतोय, असं मडकं तू देऊ शकत नाही. महाराज किती मडके देऊ? नाही म्हणले, पण असं देऊ शकत नाही. किती देऊ म्हटले, पण नाही असं देऊ शकत नाही. अरे असं का देऊ शकत नाही? तू नाही का म्हटले, अरे माझ्या मडक्यासारखं मडकं जगात नाही म्हणून मी रडतोय. तू नाही का ते एका पिंगल्यासाठी रडतोय? काहीतरी जन्माला आलेला प्रत्येक माणूस मरणारच आहे, हे तुला माहिती असून सुद्धा तू रडतोय की नाही? म्हणले हो. पण म्हणले जो जन्माला आला तो मरणारच आहे आणि मर जन्माला आला मरणार आहे, त्याच्यासाठी दुःख का करतोस? तो म्हणला तुम्हाला काय करणार महाराज, माझी पिंगला ती पिंगला होती, माझी हाय पिंगला होती, पिंगल्यासारखी पिंगला जगात नव्हती, ती पिंगला मेली म्हणून मी रडतो. गोरक्षनाथ म्हणल्यावर ती मरणारच होती ना.
आज नाही उद्या मरणार, जो जन्माला आला तो मरणार आहे आणि मरणार आहे, त्याच्यासाठी दुःख काय आणि सुख काय. तो म्हणला महाराज तुम्हाला नाही कळायचं, माझी पिंगला अशी होती, वर्णन करायला लागला. अरे काय अशी पिंगला मी किती काय आणून देईल, पण माझं मडकं आणून देशील का? त्यांच्या दोघांची झंगडपकड सुरू झाली. तो म्हणला काय माणूस हा साधू साधू असून असणारे मडकी किती आणून देईल, पण पिंगला कसं काय आणता येईल? तो म्हणला का आणता येणार नाही, मी अशा पिंगला किती आणून देणार, पण माझ्या मडक्यासारखं बाटलीसारखी बाटली आणून देणार नाही. तो म्हटला महाराज माझ्या पिंगल्यासारखे आणून द्या. म्हणले हो, पिंगला एक नाही किती देऊ. त्यांनी त्या ठिकाणी भस्म घेतला, अभिमंत्रित केला आणि त्याच ठिकाणी स्वर्गातून हजारो पिंगला खाली आल्या. स्वर्गातून हजारो पिंगला खाली आल्या. त्यांनी एक पिंगला नाही हजारो पिंगला, एका पिंगल्यासाठी रडत होता, तिथं हजारो आल्या. याने विचार केला भ्रम तर नाही, स्वप्न तर नाही, नेमकी खरं काय आहे नेमकी हे. एक पिंगला नाही हजारो पिंगला, आणि त्या एकीसारख्याच सगळ्या हजारो होत्या. जशी ओरिजिनल जी होती ना तशाच हजारो झाल्या. परिणाम असा झाला, त्यांनी विचार केला हजारो पिंगला खाली आल्या, पण या खरी आहे का खोट्या आहेत? त्यांनी जरा चार दोन जणीला बाजूला घेतलं आणि काही गुप्त गोष्टी विचारल्या की ज्या पती पत्नीलाच माहीत असतात, त्या दुसऱ्याला माहीत नाही. गुप्त गोष्टी विचारल्या, त्या सगळ्या एक एक तशाच उत्तर द्यायला लागल्या. ज्या सगळ्या गोष्टीचं उत्तर द्यायला लागल्या, एक ती देती असं नाही, सगळ्याच एकूण अरणीच्या तशाच उत्तर द्यायला लागल्या. हा भ्रमित झाला, आपण एका पिंगल्यासाठी रडतोय, ह्या तर सगळ्या खऱ्या आहेत, खोटे एक पण नाही आहे. मग एवढ्या पिंगला जर देणारा महात्मा असेल तर बास भ्रम संपला. आता हे महाराज माझा उद्धार करा, जो पिंगला देऊ शकतो तुम्हाला देव का देऊ शकणार नाही. गुरु गोरक्षनाथाच्या चरणावरती भर्तरीनाथांनी साष्टांग दंडवत घातला आणि सांगितलं महाराज मला अनुग्रह द्या, मला अनुग्रह द्या. ते म्हणले अरे तुला अनुग्रह देता येणार नाही, नात्याने तू माझा गुरुबंधू आहे, माझं तसं गुरुस्थानीच आहे, कारण तुला एकदा दत्तानी दर्शन दिलेले आहेत, मी तुला अनुग्रह देऊ शकत नाही. तुला जर अनुग्रह घ्यायचा असेल तर गुरुदेव दत्ताकडे जा. आणि मग गुरुदेव दत्ताकडे नेऊन अनुग्रह दिला आणि भर्तरीनाथ महाराज अर्थात दुर्मिळ नारायणाचा अवतार, त्यांचं कार्य जगाच्या कल्याणाकरता पूर्ण झालं. अशी ही नवनाथांची आघात कथा. प्रत्येक नाथांची वेगळी वेगळी कथा आहे. मी तुम्हाला संक्षिप्त भर्तरीनाथ सांगण्याचा प्रयत्न केला, कारण असे सगळे नवनाथ जे आहे आणि बाकीचे शिष्यापैकी चार नाथ आहे, अर्थात तेरा चौदा जे नाथ आहे त्या सगळ्यांची कथा अत्यंत गोड आणि पवित्र आहे. नवनाथांची कथा आपल्याला सुख शांती समाधान देते, आनंद देते आणि आपल्या जीवनामध्ये भरभराट करत असते. ज्या ठिकाणी भूत बाधा असेल, दुःख असेल, क्लेश असेल, तंटा असेल, ह्या सगळ्या गोष्टी दूर झाल्याशिवाय राहत नाही. ही नवनाथांची शक्ती आहे. आज राधेश्याम पाटील लहारे साहेब यांच्या या वस्तीवरती पिंपरी वळण या ठिकाणी राहुरी तालुक्यामध्ये अत्यंत सुंदर गीतामय धसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिदिनात्मक कार्यक्रम सोहळा या ठिकाणी अत्यंत सुंदर चालू आहे. या ठिकाणी मला ला राधेश्याम पाटील लहारे साहेबांनी आग्रह केला म्हणून आज अचानक येण्याचा योग प्राप्त झाला आणि नवनाथांची ही या ठिकाणी पारायणाची कथा सुंदर ऐकायला मलाही भेटली एक अर्धा तास आणि कथा चिंतनाचाही प्रसंग माझ्या पुढे आला. पुनश्च राधेश्याम पाटलाला मी धन्यवाद देतो. आज उपस्थित सर्वजण आहे, सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण सर्वजण एक घोषणा करूया. कृषी भूषण महायोगेश्वर नाथ संप्रदाय शिरोमणी ओम चैतन्य संत श्रेष्ठ अडबंगनाथ महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी बाबा की जय. गोरक्षनाथ महाराज की जय. नवनाथ भगवान की जय. अलख निरंजन आदेश. आणि जाता जाता एक सूचना आहे. या ठिकाणी राधेश्याम पाटील लहारी साहेबांचा हा सुंदर उपक्रम आहे. मी नेहमी सांगत असतो, झाडे लावा, झाडे जगवा. खऱ्या अर्थाने झाडे जर लावली नाही तर उष्णता आपण पाहिली यावर्षी फार अवघड झाली होती, बेचाळीस पर्यंत टेम्परेचर गेलं होतं. आज या ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात येणार आहे. राधेश्याम पाटलाला मनापासून धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ.